मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट, DA पासून HRA पर्यंत होणार मोठी सुधारणा, किती रक्कम वाढणार सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी येत आहे. मार्च महिन्यात त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्याने अनेक गणिते बदलली आहेत. पहिला महागाई भत्ता आता शून्यापासून सुरू होणार असून दुसरा महागाई भत्ता 50% नेण्यात आला आहे. परंतु आता प्रश्न असा आहे की DA ची गणना शून्यापासून सुरू होईल तेव्हा HRA चे काय होणार, चला जाणून घेऊया. महागाई भत्त्यात होणार सुधारणा. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्चमध्ये 50% करण्यात आला होता. त्यानंतर पुढील सुधारणेवर महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल अशी चर्चा आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र नियमांचा हवाला देत असे होऊ शकते असे बोलले जात आहे. जुलैनंतर महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल. केंद्रीय कर्मचारीही याची वाट पाहत आहे. पण तसे झाल्यास दोन गोष्टींवर परिणाम होणार आहे. महागाई भत्ता शून्य असेल पण कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या HRA मध्येही पुन्हा एकदा सुधारणा करण्यात येणार आहे, कारण इथेही रिव्हिजनचा नियम लागू होईल. HRA मध्ये काय बदल होणार पहा मित्रांनो. खरे तर महागाई भत्त्याची गणना समजून घेतली तर HRA चा दर 0 ते 24% पर्यंत 24, 16, 8% होणार. त्याचबरोबर महागाई भत्ता 25% पर्यंत पोहोचताच HRA 27, 18, 9% करण्यात येतो. 50% महागाई भत्ता मिळत असल्यास HRA पुन्हा एकदा 30, 20, 10% आहे. अशा तऱ्हेने महागाई भत्ता शून्य केल्यास HRA ची कमाल मर्यादा ही 24% पर्यंत वाढवण्यात येणार आहे. HRA सध्या X शहरांच्या श्रेणीसाठी 30%, Y श्रेणीतील 20% आणि Z शहरांच्या श्रेणीसाठी 10% आहे. त्यात सुधारणा का होणार पहा मित्रांनो. खरे तर 2026 मध्ये 7वा वेतन आयोग लागू झाला तेव्हा सरकारने महागाई भत्त्याचे गणित बदलले. खरे तर 2016 मध्ये 7वा वेतन आयोग लागू झाला तेव्हा सरकारने महागाई भत्त्याचे गणित बदलले. त्यानंतर महागाई भत्त्याचे दरही शून्य करण्यात आले. त्यानंतर HRA महागाई भत्त्यांशी जोडण्यात आले. यामध्ये दोनदा दुरुस्तीचा नियम करण्यात आला होता. पहिला जेव्हा महागाई भत्ता 25% असेल आणि दुसरा जेव्हा 50% असेल. 25% HRA चे किमान दर हे 24, 16, 8% असतील. DA किंवा शून्य होईल पहा मित्रांनो. DA शून्य असेल DA 0 ते 0 असेल याबाबत अजूनही साशंकता आहे. प्रत्यक्षात अशी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. तर लेबर ब्युरोकडून असे कोणतेही परिपत्रक आलेले नाही. त्यामुळे 50% महागाई भत्त्यात बदल होणार की नाही हे सांगणे कठीण आहे. त्याचबरोबर तो शून्यावर आणल्यास जुलैपासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात त्याचे प्रतिबिंब उमटणार आहे. मात्र याची घोषणा होण्यासाठी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंतचा कालावधी लागू शकतो. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.